भारतीय जनता पार्टीच्या या अंतर्गत सर्वेने मात्र केंद्राची झोप उडाली आहे. अमित शहांचं महाराष्ट्रात येऊन उद्धव ठाकरेंचं शरद पवारांना दिलेलं चॅलेंज, पुन्हा त्यांचे कार्यकर्ते फोडा आणि त्यानंतर मनोज जरांगे यांच्याबद्दल मराठा समाजाबद्दल केलेलं वक्तव्य, म्हणजेच कोणतेही आंदोलन असू दे आपण त्यांना गुंडाळू, यामुळे सध्या महाराष्ट्रात भाजपला सर्वात मोठा फटका बसण्याची शक्यता सध्या आहे. मित्रांनो, कोणाला मिळणार किती जागा, सविस्तर हा महत्त्वाचा आजचा सर्वे बघूया नेमका काय सांगतोय. भाजपचा अंतर्गत सर्वे, मोदी शहांची झोप उडाली, शिंदेंनाही बसतोय फटका, अजितदादांना सोबत घेतल्यामुळे महाराष्ट्रात भाजपचं सर्वात मोठं नुकसान. बघूया महत्वाची अपडेट राज्याच्या राजकारणातून. अजित पवार यांना महाराष्ट्रात अठरा जागा मिळतील असा हा सर्वे सांगत असल्यामुळे अजित पवारांना भाजप आणि शिंदे गटाचं मतदान तर मिळत आहे, परंतु अजित गटांचं अजित पवार गटाचं त्यांना मतदान मिळत नाही. परंतु अजित पवारांच्या अठरा जागा येत आहेत हे त्यांचं मोठं यश आहे असं सध्या म्हटलं जात आहे. पुढचा पक्ष येतो तो म्हणजे शिंदेगट शिवसेना. शिंदेची शिवसेना महाराष्ट्रात सत्तावीस जागांवरती यश मिळवेल असा भाजपचा अंतर्गत सर्वे आहे. त्यामुळे शिंदेंनाही महाराष्ट्रात फटका बसतोय हे सध्या समोर आलं आहे. राज्यात नियम वेगवेगळ्या योजना आणून देखील हा फटका बसल्यामुळे महायुती चिंतित असल्याचं सध्या बोललं जात आहे. पुढचा सर्वे येतोय तो म्हणजे पक्ष येतो भाजपा. भारतीय जनता पार्टी पन्नासच्या खाली जागा घेईल, म्हणजे सध्याच्या जागांवरती त्यांचा महाराष्ट्रात विजय होईल असा त्यांचाच अंतर्गत सर्वे सांगत असल्यामुळे सध्या महाराष्ट्रात भाजपची झोप उडाली आहे. पाच वर्षी नेमकं आपण काय केलं, सत्ता असताना एवढी कामं केली नाही का, हा सर्वे भाजपचे डोकेदुखी वाढवणार ठरला आहे. आणि एकंदरीत महायुतीला महाराष्ट्रात शहाण्णव ते एकशे पाच जागा मिळतील असा हा सर्वे सांगत असल्यामुळे भाजप आगामी काळात सत्तेवर येणार नाही हे आता शंभर टक्के खरं ठरते काय असा सगळीकडे गवा गवगवा केला जातोय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, राज्याच्या या सत्ताकारणामध्ये पुन्हा भाजपला असा मोठा फटका बसेल का? मराठा समाज असेल किंवा अमित शहांचं ते वक्तव्य असेल, महाराष्ट्र तेवढं हलक्यात घेईल का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. यावरूनच महाराष्ट्रात भाजपला आगामी विधानसभा जड जातील, एवढ्या सोप्या नाहीत असाही सध्या कयास राजकीय पत्रकार व्यक्त करत आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रात कोणाला किती मिळतील जागा, सर्वात मोठा पक्ष कोण असेल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.